नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आत्ता दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ आहे हा. तर दुसऱ्या दिवशी आम्ही स्वामींच्या मठात आलो. इथंच वरती आम्ही रूम घेतला होता आणि आता सकाळी सर्वजण फ्रेश झालो आहे आणि आता चाललो स्वामींकडे, स्वामींच्या मठामध्ये. तर इथून बाहेर निघालो आहे आता चालत चालत 2 मिनटाच्याच अंतरावर पुढे मंदिर आहे स्वामींचं. आणि भरपूर गर्दी होती सकाळी सकाळीच, पण असं वाटलं होतं की काही गर्दी नाही राहणार, पण बरीचशी गर्दी होती. मग आम्ही सकाळीच लवकर पटापट आवरून आणि फ्रेश झालो आणि आत्ता चाललो आहे. तर चला तुम्ही सगळ्यांनी स्वामींच्या दर्शनाला.
चला सगळ्यांनी स्वामींच्या दर्शनाला.
तर मिस्टर बघा आमच्या सगळ्यांच्या पुढे इतके जोरात चालतात. दीदीने मी मागे राहते आणि ते सर्वात पुढे राहता. चालायला एवढा स्पीड आहे ना खूपच. आमचे ते पुढे आणि आम्ही मागे. किती जोरात चाललं तरी त्यांच्याबरोबर चालत नाही, आम्ही मागेच राहून जातो. बघा सकाळी सकाळीच किती 8च वाजले, खूप गर्दी होती. इथं एकदा मध्ये एकदा गेल्यावर एकदा सुरुवात झाली नाही या दुकानांपासून इतकं फ्रेश आणि प्रसन्न वाटतं. मस्त वेगवेगळे स्वामींच्या मूर्ती, स्वामींचे मंत्र, स्वामींचे गाणे, वेगवेगळ्या प्रकारचे प्रत्येक दुकानामध्ये काही ना काही वेगवेगळ्या धून असं मस्त ऐकू येत होतं आणि खूप भारी वाटत होतं. असं वाटतं असं बघत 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 चाललो होतो आम्ही मस्त. मग आम्हाला स्वामींचा प्रसाद पण घ्यायचा होता. मग म्हटलं स्वामींना प्रसाद घेऊ. बघा खूपच गर्दी आहे. वेगवेगळ्या प्रकारचा प्रसाद आहे इथं. बघा आपल्याला जो पाहिजे तो आपण घेऊ शकतो. स्वामींची मला आहे ना अशी मोठी मूर्ती घ्यायची आहे, पण माझ्याकडे सध्या आता जागा नाही आहे घरामध्ये, देवघरामध्ये देवघरामध्ये स्वामींची मूर्ती बसणार नाही. तर मग मला थोडी जागा झाली की मला स्वामींची मूर्ती आणि वस्त्र वगैरे सर्व घ्यायचे आहे. खूप दिवसांची इच्छा आहे की घेऊ, पण मग एक दिवस नक्की घेईल मी. हार आणि ते बघा खूप छान छान हार होते, काही तोरण वगैरे होते, खूपच मस्त होते तोरण पण.
तरी म्हणजे बाकी ठिकाणी तरी आम्हाला बरीचशी गर्दी होती, इथं आहे गर्दी, पण असं दर्शन मस्त मोकळं मोकळं होतं आणि रांगेत पण काही एवढी गर्दी नव्हती जास्त. सकाळी सकाळीच गेल्यामुळे ना स्वामींचा अभिषेकच चालू होता. इतकी छान मस्त स्वामींची मूर्ती होती, खूपच भारी वाटत होतं. असं वाटत होतं की स्वामींच्या समोरच बसावं, खूप वेळ बसावं आणि बघतच राहावं स्वामींना. असं खूप मस्त असं एकटक बघत राहावं, मनच भरत नव्हतं. पण तिथं खूप गर्दी होती, तिथं बसू देत नव्हते. तिथं फक्त आम्ही 2 मिनटं दर्शन घेतलं, मी मुजरा केला आणि त्यानंतर लगेच बाहेर आलो. इथं आणि मध्ये बसायचं, मागच्या वेळेस तरी थोडा वेळ 10 मिनटं तरी मध्ये बसू दिलं होतं, जप वगैरे झाला होता माझा. तर या वर्षी ना जरा बसायला थोडी जागा कमी होती आणि गर्दी जास्त असल्यामुळे ना मग आम्ही फक्त तिथं मध्ये दर्शन घेतलं आणि त्यानंतर तिथून लगेच बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर मग बाहेर येऊन थोडा वेळ बसलो आणि स्वामींचा माळ जप केली, मंत्र जप केला. मस्त असं भरून आहे आजूबाजूने, पूर्ण चौबाजूने प्रत्येकजण, प्रत्येक भाविक किती मनापासून, किती श्रद्धेने, प्रत्येकाची खूप काही ना काही असेल मनामध्ये तरी स्वामींना ते आपोआप कळतं. तर स्वामी बघा प्रत्येक भक्ताचं, प्रत्येकावर स्वामींचं लक्षच असेल. आणि आपण असं म्हणतो की आपण फक्त आपल्याच अपेक्षा, आपणच आपलं सांगतो, पण स्वामींना बघा पूर्ण ब्रह्मांड, पूर्ण एवढी पब्लिक आलेली असते, पूर्ण भाविक आलेले असतात, किती सगळ्यांच्या कोणाच्या ना कोणाच्या काही ना काही अपेक्षा असतात. असं होतच नाही की स्वामींनी एखाद्या भक्ताची एखादी भक्ती जी अपेक्षा आहे ती पूर्ण, काही ना काही फळ त्याला भेटतंच, असं आहे स्वामींचं. आणि जे नवीन सेवेकरी आहे त्यांना तर खूप छान नवीन नवीन मस्त छान छान अनुभव देतात स्वामी, खूप मस्त वाटतं. आम्ही दर्शन झाल्यानंतर इथं बाहेर आलो. इथं हे दादा आहे ना, मी आज जवळजवळ जेव्हापासून स्वामींच्या दर्शनाला येतात ना तसे ते दादा, त्यांना पाय नाही आहे, ते भरपूर दिवसाचे इथं राहतात. जे कोणी आपले स्वामी सेवेकरी येतील त्यांनी नक्कीच मदत करा त्यांना. आपल्या सेवेतून जे काही आपल्याला आर्थिक मदत होईल ती नक्की द्या. आणि खूप मस्त त्यांना बघा भरपूर दिवसाचे इथं येते आणि मी दरवर्षी आले का त्यांना प्रसाद दिल्याशिवाय पुढे जात नाही. बऱ्याच दिवसाचं बघते मी. तर नक्की तुम्ही सगळ्यांनी काहीतरी आपल्या जी आपली इच्छा असेल ती त्यांना मदत करा. तर इथं बाहेर आलो आम्ही. बाहेर आल्यानंतर भरपूर दुकानं आहे इथं, या मधल्या साईडला बरेचसे दुकानं आहे. तिथं आम्हाला बाकी काही नव्हतं घ्यायचं, ही अत्तरच बघायचं होतं. कारण ही अत्तर कसं इतर वेळेस येणं होत नाही आणि ही अत्तर रोजच आपल्या स्वामींना लागतं. मग ही अत्तरची बॉटल बघत होतो आम्ही, तर खूप मस्त 2-3 प्रकारच्या सेंटमध्ये हिना अत्तर होतं. तर मी 2 बॉटल बघत होते, मग इथून 2 बॉटल घेतल्या स्वामींच्या हिना अत्तरच्या. इतका छान सेंट होता ना. तर दरवर्षी कसं मी इथूनच अत्तर नेते आणि तेच वर्षभर मला पुरतं ते अत्तर आणि खूप मस्त सेंट येतो त्या अत्तरचा. तर इथून 2 बॉटल घेतले आता आणि बाकी काही घ्यायचं पण नव्हतं जास्त. प्रसाद वगैरे घेतला आणि अत्तर घेतलं. मागच्या वेळेस इथूनच एक बॉटल नेली होती, पण त्यातून आहे ना ते अत्तरच निघत नव्हतं, ती बॉटल तशीच आहे. तर दादांना म्हटलं व्यवस्थित बघून द्या, ते म्हणे आधी चेक करून घ्या आणि मग घ्या. हे बघा इथं आता पुढे आल्यानंतर स्वामींचे ट्रीवाले खूप छान आहे असं मस्त स्वामींची मूर्ती आणि इतके भारी दिसत होते. स्वामींची प्रत्येक मूर्ती अशी उठून आकर्षक आणि एकदम सुबक दिसत होती आणि खूप मस्त फ्रेश वाटत होतं. स्वामींची कोणतीच मूर्ती अशी नाही की असं बघूनच असं एकदम असं भारी वाटत होतं. वेगवेगळ्या प्रकारचा प्रसाद पण होता इथं आणि आम्ही तो प्रसाद वगैरे घेतला, अत्तर घेतला. आणि इथं आहे ना आयुर्वेदिक औषध आहे, तर लसूण तेल म्हणतात याला. तर मिस्टर दरवर्षी आले की इथून लसूण तेलाची बॉटल घेतात. सर्दी वगैरे काही असलं की ती लसूण तेलाची बॉटल लावली तरी त्यांना म्हणजे फरक पडतो आणि छान छान रिझल्ट त्या लसूण तेलाचा. आता आलो आहे आपण गाणगापूरला. तर गाणगापूरला बघा जातानाच आम्ही तिथून ज्यावेळेस निघालो ना, खूप केळीची बाग होते, खूप मस्त केळी आलेल्या होत्या, हिरवीगार केळी होती. पाऊस काही जास्त नव्हता, 15 दिवसापासून इथे पण पाऊसच नव्हता. आम्ही तिथून रिक्षाने आलो आहे आणि इथं आल्यानंतर बघा खूपच गर्दी इथं पण आणि खूप कडक ऊन होतं, इतकं कडक ऊन होतं तर खाली पायांना चटके बसत होते, एवढं ऊन होतं. इथं आल्याबरोबर पहिले संगमावर जायचं होतं आम्हाला. खाली हे बघा बरीचशी गर्दी इथं पण. इथं आपल्याला गुरुचरित्राचं पारायणाचं गुरुचरित्र पारायणाचं पुस्तक पण भेटतं इथं तो आणि बाकीचे पण भरपूर भरपूर प्रकारचे ग्रंथ होते. ज्यांना पाहिजे त्यांनी इथं गाणगापूरला जर आले ना तुम्ही तर तिथून नक्की घ्या. चला संगमावर आता आता तिथं हातपाय वगैरे धुवून घेऊ. आता पाणी खूपच आहे यावर्षी. मागच्या वेळेस आम्ही आलो ना त्यावेळेस काहीच पाणी नव्हतं, पूर्ण कोरडं होतं. यावर्षी भरपूर पाणी आहे. इथं गुरुचरित्र पारायण पण चालू होते, कारण श्रावण महिन्यामध्ये बरेच आपल्या भक्तांनी गुरुचरित्र पारायण लावलेले होते.
पाणी जास्त खोल नाही आहे इथं, 2-3 पायऱ्या खाली आहे, पण मग तरी भीती वाटायची पाण्यामध्ये जाण्यासाठी, कारण खूप गढूळ पाणी होतं. आणि बरेचसे भाविक आहे ना इथंच आंघोळ, जे गुरुचरित्र पारायणाला आलेले होते ना बाहेर गावून, ते इथंच संगमावरच आंघोळ करतात. त्यामुळे तिथलं पाणी असं खूप असं हे झालं होतं आणि पाण्यात पाय टाकायला पण भीती वाटत होती. खाली जास्त खोल नाही आहे. ते दादा बोलत होते खाली उतरा अजून, पण मला खूपच भीती वाटत होती. मी फक्त 1-2 पायरीच उतरली खाली आणि हातपाय वगैरे धुतले. बघा खूप गर्दी होती. वातावरण पण बघा कसं होतं, खूप कडक ऊन होतं, इतकं कडक ऊन होतं ना, असं वाटायचं पाण्यामध्ये खूप पाय टाकल्याबरोबर असं थंड वाटत होतं मस्त. हातपाय धुवून आल्यानंतर आम्ही इथं गुरुचरित्र पारायण चालू होते ना, तर इथं या मंदिरामध्ये आलो. तिथं पण खूपच गर्दी होती आणि आम्ही 12:30, 12 ते 1च्या दरम्यान आलो होतो. त्यामुळे ना ते पारायणाची सुट्टी होती त्यावेळेस वाचायचं नसतं. मग सर्व ग्रंथ वगैरे होते. आम्ही तिथं ते ग्रंथ तिथं ते 5 चक्कर मारले आणि त्यानंतर बाहेर आलो आहे आम्ही आता. हे बघा खूप गर्दी होती.
मला पण खूप दिवसांची इच्छा आहे की इथं येऊन गुरुचरित्र पारायण करायचं, पण काय माहिती केव्हा होतं. घरी तर आपण करतोच, पण इथं आल्याचं एक गुरुचरित्र पारायण करण्याची कधी संधी भेटेल काय माहिती, कधी माझे स्वामी करून घेतील.
नाही वाटलं.
खूपच गर्दी होती. आता एक नंतर सुरुवात होईल, पण आम्ही त्या आधीच आम्ही तिथून निघालो होतो. एवढं बाहेर ऊन, पण मध्ये मंदिरात ज्यावेळेस आलो ना त्यावेळेस इतका गारवा आणि थंड वाटत होतं, असं गरम तर अजिबातच होत नव्हतं. इथं आहे ना ते कच्चे मसाला असतो ना आपला, तो मसाले होते भरपूर, सगळ्या प्रकारचे मसाले मिक्स केलेले होते आणि काही रांगोळींचे साचे पण होते. रांगोळीचे साचे ना हे जसे इथं आहे ना तसेच मी ऑनलाईन पण घेतले होते, पण त्यातून रांगोळी अशी पाहिजे अशी निघत नव्हती आणि डिझाईन वगैरे पण काही येत नव्हती. मग मी ते साचे रिटर्न केले आणि त्याच टाईपमध्ये इथं साचे होते. मग मी काही ते रांगोळीचे साचे घेतले नाही. पहिले म्हटलं आधी दर्शन करून येऊ.
दीदीला आहे ना बऱ्याच दिवसापासून रुद्राक्ष पाहिजे होता, तर आम्ही इथं रुद्राक्ष पण बघत होतो, पण जसा पाहिजे तसा नव्हता रुद्राक्ष. तिला बारीक धाग्यामध्ये घालून गळ्यामध्ये टाकायचा होता. मागच्या वेळेस मी दिंडोरीहून आणला होता ना, तो खूप छान भेटला होता. तिला तसाच पाहिजे होता, तसा नाही भेटला इथं, मग नाही घेतला आम्ही इथं. भरपूर रुद्राक्ष होते. त्यानंतर इथं गावात आलोय आम्ही. बाहेर बघा किती ऊन आहे. पहिले ना दत्त महाराजांच्या मंदिरात कसं होतं, आतमध्ये दत्त महाराजांची मूर्ती होती आणि असं छोटंच असं खिडकीसारखं होतं, तिथून बघायचं होतं आणि तिथूनच दर्शन घ्यायचं होतं. पण आता तसं नाही आहे, आता बराचसा बदल झाला आहे तिथं. तर ओपन म्हणजे एकदम समोरच दर्शन घेता येतं आता. जे मध्ये खिडकीसारखं होतं ना, तर ते नाही आहे. तर मध्ये काही मोबाईल व्हिडिओ नाही काढता येणार. तर हे बघा इथं आता आम्ही दर्शन वगैरे झालं आहे, आता मध्ये चाललो आहे इथं.
तेव्हा कसं थोडं शॉर्टकट होतं दर्शनासाठी, आता थोडा लांब चक्कर पडतो, असं फिरून यायला लागतं.